आज सकाळीच आपल्या देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज तासगाव शहरामध्ये महाविकास आघाडीची त्या सभेसाठी जयंतराव पाटील साहेब, जिल्ह्यातील सर्व प्रमुख नेते उपस्थित होते. पण तासगाव शहरामध्ये सभा होत असताना महाराष्ट्रात कुठेही गेलो आपण आणि तासगावचं नाव घेतलं तर स्वर्गीय आर आर आबांचं नाव निघतं. पण त्याच तासगावचं नाव एवढं मोठं करण्यामध्ये जो आर आर आबांचा वाटा आहे, त्याच तासगावमध्ये साहेब ह्या विद्यमान खासदारांमुळे, संजय काका पाटलांच्यामुळे कारखान्याची ऊसाची बिलं न दिल्यामुळे महिलांवर टक्कल करून फिरण्याचा पाळी आली, मोर्चा काढण्यात आला खासदारांच्या विरोधात. त्याच तासगाव शहरामध्ये ऊसाची बिलं न मिळाल्यामुळे सर्व ज्येष्ठ तरुण मंडळींना कपडे काढून उघडा मोर्चा काढण्याची पाळी ह्याच विद्यमान खासदारांमुळे तासगाव शहरामध्ये आली. म्हणजे ज्या तासगावचं नाव आर आर आबांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं, त्या तासगावचं नाव बदनाम करण्याचं काम ह्या विद्यमान खासदारांनी केलेलं आहे. शेवटी जाताना साहेब एवढंच सांगेन मी, आज एका शेतकऱ्याच्या मुलापुढे दोन दरोडेखोर उभा आहेत, दोन साखर कारखानदार उभा आहेत, दोन साखर कारखाने ज्यांनी बंद पाडले, शेतकऱ्यांची ऊसाची ज्यांनी बिलं बुडवली, अशा दोन साखर कारखानदारांच्या पुढे मी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून उभा आहे. दोन साखर कारखानदारच्या मध्ये मी आज उभा आहे. जिल्ह्यातल्या जनतेने ठरवावं, आज शेतकऱ्याचा पोरगा तुमच्या समोर उभा आहे, दोन साखर कारखानदार उभा आहेत, त्यातल्या एकानंही सहकारी सहकारी संस्था नीट चालवली असती तर हा बोलण्याचा मला अधिकार नव्हता. पण दोघांनीही दोघांच्यात मिळून तीन साखर कारखाने बुडवून शेतकऱ्यांची ऊसाची बिलं 10-10 वर्षे न देऊन आज ते जनतेसमोर तुमच्यासमोर मत मागायला येतात. म्हणून आज सर्वांना मी एकच विनंती करीन, तुम्ही निवडा, तुमचा पर्याय तुम्ही निवडा. आज तुमच्यासमोर एक शेतकऱ्याचा मुलगा उभा आहे आणि दोन साईडला दोन बंद पडलेले कारखानदार उभा आहेत. त्यात तुम्ही तुम्ही उडकून तुम्ही मतदान करा. येणाऱ्या 7 तारखेला 1 नंबरला चंद्रहार सुभाष पाटील हे नाव मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून तुम्ही प्रचंड मताने मला विजय कराल असा ठाम विश्वास मी आपल्यासमोर व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.